ठाणे खोपट एसटी डेपोसमोर ठाणे शहर महाविकास आघाडीतर्फे एसटी महामंडळाच्या मनमानी भाडेवाढी विरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आलं. त्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, धर्मराज्य पक्ष, शेकाप तसेच आप पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. बीजेपीच्या केंद्रीय व राज्य पातळीवरील चुकीच्या धोरणामुळे आज सर्वसामान्य जनता प्रचंड महागाईने होरपळून निघाली आहे. जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला भिडले आहेत. अशातच महाराष्ट्र सरकारने सुमारे 15% एसटी भाडेवाढ करून सर्वसामान्य जनतेला परवडणाऱ्या वाहतूक व्यवस्थेला काळं फासलं आहे. त्यामुळे जनतेत प्रचंड असंतोष आहे. या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे केंद्रीय राज्य स्तरावरील प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केंद्रीय सरचिटणीस मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड, ठाणे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण, आपचे सतीश सदुजा, शेकापचे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी, युवक काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष विक्रम खामकर, कृष्णा कोळी, ज्योती ठाणेकर, त्याचबरोबर स्मिता वैती, निशिकांत कोळी यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. ही एसटीची तिकिटावरील दरवाढ त्वरित रद्द व्हावी या संदर्भाचं निवेदन राज्य वरिष्ठ पातळीवरती निर्णय घेण्याच्या अनुषंगाने ठाणे जिल्हा एसटी डेपोचे व्यवस्थापक यांना महाविकास आघाडीतर्फे देण्यात आलं आहे.
नहीं चलेगी. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
एसटीची 15% भाडेवाढ केली आहे. ही सर्वसामान्यांच्या खिशाला न परवडणारी आहे. एकीकडे उत्पन्नाची साधनं कमी होत असताना गोरगरीब मात्र भरडले जात आहेत आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे. म्हणजे नोकरशहा किती मुजोर झाले आहेत. मंत्र्याच्या फाईल शिवाय, फाईलवर सिग्नेचर शिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे. उद्या विधानसभेत उत्तर मंत्र्याला द्यायची आहेत. टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील ते षडयंत्र आहे. त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी, तो त्याचा अधिकार आहे. मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे, पण पुढे येऊन ही त्वरित रद्द करावी. तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालंय. त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये 1000% घोटाळा आहे, 1000%. बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट 200 रुपयाला मिळते ती ते 800 रुपयाला देणार आहे. ते सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही, ते सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलंय. ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडर सुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेलं आहे. या टेंडरमध्ये आणि भाडेवाढीमध्ये झालेला जो अन्याय आहे, भाडेवाढीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडरमुळे भ्रष्टाचार झाला, हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती द्यावी.
एकीकडे लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी यांनी जनतेचा पैसा, टॅक्सपेयरचा पैसा लुटला आणि निवडणूक जिंकण्यासाठी लाडकी बहिणीची योजना आणली. आता लाडक्या बहिणीसुद्धा दुःखात आहेत, कारण का त्या जरी त्यांना हा पैसा मिळत असला तरी बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे पैसे आता बंद केलेले आहेत.
भ्रष्टाचार आणि महागाई एवढी बोखाळलेली आहे आणि त्यातच त्यांनी ही एसटी भाडेवाढ म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणींचा ना हे देणं, आमिष दाखवणं, ते चालू करणं, दुसरीकडे टोल रद्द करणं आणि त्याची भरपाई करण्यासाठी जो गरीब या महाराष्ट्रातला जो सामान्य वर्ग आहे, जास्तीत जास्त ज्या ह्याने प्रवास करतो एसटी, त्या एसटीमध्ये अचानक 15% भाववाढ ह्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे एकीकडे कारण दाखवतात की एसटी तोट्यात आहे. 1960 सालापासून एसटी तोट्यात आहे. तर एसटी ही सोशल सेक्युरिटी आहे, एसटी ही जनतेसाठी दिलेलं अनुदान आहे, जनतेसाठी दिलेली सोय आहे आणि ती इतर खर्चातूनच भरून काढून ती एसटी चालवायची असते. कारण का एसटी नफ्यात कधी येऊ शकत नाही, हे काळ्या दगडावरचं सत्य आहे. परंतु केवळ स्वतःची तिजोरी भरण्यासाठी आणि टेंडरमधून पैसे गोळा करण्यासाठी एसटीचे डेपो असतील, या ठिकाणी रस्ते असतील, इतर अनेक गोष्टी असतील, त्याच्यामधून टेंडरिंग करून हे गब्बर होत चाललेत. शिंदे सरकार गब्बर होत चाललेत, हे फडणवीस सरकारमधले मंत्री गब्बर होत चाललेत आणि लोकांना ह्यांनी देशदोडी लावले. कोकण, विदर्भ, मराठवाडा, अगदी कर्नाटकपर्यंत, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत, कोपऱ्यापर्यंत जाणारी लोकं एसटीने या ठिकाणी हवालदिल आहेत. 15% जर भाववाढ झाली तर एखादं तिकीट जर 500 रुपये असेल, कोकणात जायला 700 रुपये असेल, तर त्याच्यावर 15% म्हटलं की 100 रुपयाची सरळ वाढ. लोकांनी पैसे आणायचे कुठून? लोकांच्या खिशात पैसे नाही आहेत. या ठिकाणी आत्ता एवढी महागाई पसरलेली आहे, बेरोजगारी पसरलेली आहे, लोकांना रोजगार नाही आहेत, लोक हवालदिल आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे, जेणेकरून विरोधी पक्ष सक्षम आहे जनतेचा आवाज उठवायला, हे दिसलं पाहिजे कुठेतरी सत्ताधाऱ्यांवर कायम दबाव राहिला पाहिजे आणि म्हणून हा जर दबाव कायम राहिला तर देशातील जो आर्थिक समतोल आहे, सामाजिक समतोल आहे, तो टिकून राहील आणि त्याच उद्देशाने हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे.